मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल आज लागलेला आहे. या प्रकरणामध्ये जे आरोपी होते त्या सर्वच आरोपींची निर्दोष मुक्तता जी आहे ती न्यायालयाने केलेली आहे. याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत समस्त हिंदू आघाडीचे कार्याध्यक्ष MILIND EKBOTE आहेत. सर, आपण बघतोय की जवळपास 17 वर्ष हा खटला चालला आणि 17 वर्षाच्या नंतर या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
सत्यमेव जयते. सत्य परेशान होता है मगर पराजित नहीं होता. ही आमची एक स्वाभाविक भावना आहे आणि असं आम्हाला आज आपल्यासमोर मांडावंसं वाटतं की हे जे साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित, समीर कुलकर्णी ही मंडळी अत्यंत कडवी देशभक्त आहेत आणि प्रामाणिकपणे काम करणारे हे कार्यकर्ते आहेत आणि यांच्यावर ज्या पद्धतीने आरोप ठेवण्यात आले अशा प्रकारची बिलकुल कोणतीही कृती त्यांच्यातनं घडण्याची सुतराम शक्यता नाही असं यांचं ट्रॅक रेकॉर्ड आहे. तरीसुद्धा या सगळ्या लोकांना आरोपी करण्यात आलं, केवळ एका दुष्ट राजकीय हेतूसाठी हे केलं. म्हणजे काँग्रेसने भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग निर्माण केला आणि याच्यामध्ये हिंदू समाजाचं विघटन करायचं आणि अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण करायचं असे दोन एका दगडात पक्षी मारण्याचं त्यांनी ठरवलेलं होतं. ती काँग्रेसची जादू आहे, ती फार काळ चालू शकत नाही हे याच्यातनं सिद्ध झालेलं आहे.
भाऊ, आपण पाहतोय की हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरती अशा पद्धतीनं गुन्हा दाखल झाला, जवळपास 17 वर्षाच्या नंतर निकाल लागला. या निकालाकडे आपण कसा बघता? कारण जर पाहिलं तर अनेक वेळा पाहतो की हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरती अशा पद्धतीने गुन्हे दाखल होतात, त्यांचं कुटुंब यामधून कसं गेलं असं वाटतं?
नाही, नाही, फार वाईट परिस्थिती आहे, फार भयानक परिस्थिती आहे. म्हणजे प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास सोसावा लागला, पांडवांना सुद्धा 12 वर्षाचा वनवास सोसावा लागला, पण या सगळ्या देशभक्तांना 16.5 वर्षाचा वनवास भोगावा लागला. ही परिस्थिती अत्यंत भयानक आहे. समीर कुलकर्णी हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, त्यांची परिस्थिती मी पाहिलेली आहे. त्यांच्या कुटुंबाला झालेल्या यातना, त्यांच्या कुटुंबावर झालेला अन्याय, त्यांच्या कुटुंबाला झालेला मानसिक त्रास मी पाहिलेला आहे आणि त्यांची जी आर्थिक ओढाताण झाली ती पण मी पाहिलेली आहे. आणि या सगळ्या लोकांना विनाकारण या अन्यायाला सामोरं जावं लागलेलं आहे. केवळ राजकीय महत्त्वाकांक्षेसाठी लोकांचा बळी देण्याची ही जी कृती घडलेली आहे ही अत्यंत भयानक आहे. 16 वर्ष जणू काही ही लोकं एका दाहक अशा परिस्थितीमध्ये राबत होती आणि अत्यंत भयानक अशा वातावरणाला त्यांना तोंड द्यावं लागलेलं आहे. समाजातून सर्व प्रकारची उपेक्षा, संशयाचं वातावरण आणि सर्व प्रकारची अनिश्चितता त्यांच्या जीवनामध्ये होती. आणि या सर्व लोकांना, या निर्दोष सुटलेल्या सर्व लोकांना मी मनापासून हात जोडून नमस्कार करतो, नाही साष्टांग दंडवत घालतो. यांनी कसे हे सगळे हाल सहन केले, यांनी सगळे हे अत्याचार कसे सहन केले. परंतु राजकारणातला गजकरण कसा असतो हे या निमित्ताने लोकांना कळलं असेल की आपण आपल्या स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी किती टोकाला जातो आणि त्याच्यातून लोकांच्या भवितव्याचा विचारसुद्धा आपल्या मनात येत नाही. आपण निर्ढावलेले जीवन जगतो. हे सगळे ह्याच्यातनं दिसून येते. हे काँग्रेसवाल्यांचं अंतःकरण, शरद पवारांचे अत्यंत विकृत विचार जे आहेत त्यांचा मी निषेध करतो.
भाऊ, आपण पाहिलं की जसं तुम्ही सांगितलं की समीर कुलकर्णी जे आहेत त्यांच्याशी तुमचं बोलणं, त्यांच्या कुटुंबियांशी जे आहे तुमचं बोलणं व्हायचं. काय नेमकं त्यांचं कुटुंब तुमच्याशी काय बोलायचं, म्हणजे कशा पद्धतीने त्यांच्या पीडा तुमच्याकडे व्यक्त करायचं?
अहो, समीर कुलकर्णी इतका निस्वार्थी माणूस, त्यांनी तुरुंगवासामध्ये सुद्धा 27 वेळा रक्तदान केलेलं आहे. आणि या संपूर्ण मालेगाव बॉम्बस्फोटाच्या केसमध्ये स्वतःची वकिली त्यांनी स्वतः केलेली आहे. हा असा हा बुद्धिमान माणूस आहे. मी तर असं म्हणेन की आधुनिक काळातला भगतसिंग आहे. तर या समीर कुलकर्णीच्या घरातली जी माणसं आहेत ना, ती सुरुवातीला काही दिवस तर अतिशय भयग्रस्त होती आणि त्यांना असं वाटायचं की आपल्याला आता कोणाचा आधार नाही, कोणी आपल्याला मदत करणार नाही, आणि अत्यंत अबोल जीवन ती जगायची. म्हणजे त्यांना बोलतं करायला सुद्धा आम्हाला अडचणी यायच्या, इतकं त्यांच्यावर मानसिक दबाव होता. असं सगळं आम्ही पाहिलेलं आहे आणि असं सगळं आम्ही त्यांच्या ज्या पीडा आहेत, त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या पाहून आमचं सुद्धा अंतःकरण पिळवटून निघायचं.
हो, हा जो तपास झाला हा तुम्हाला कशा पद्धतीने हा तपास झाला असं वाटतं? कारण काँग्रेसने या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये हा सगळा खटले वगैरे दाखल करण्यात आलेले होते, जवळपास 17 वर्षे लागलेले आहेत. याच्यामध्ये काही पक्षपातीपणा असा झाला असं तुम्हाला काही वाटतं का?
नाही नाही, मी स्पष्ट सांगतो की सध्याचा जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी या गोष्टीकडं व्यवस्थित लक्ष दिलेलं नाही आहे. त्यांनी जर व्यवस्थित लक्ष दिलं असतं तर ही लोकं लवकर मोकळी झाली असती.
म्हणजे आत्ताचं जे भाजप सरकार आहे त्यांनी लक्ष दिलं नाही.
हो हो, त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आणि याच्यामध्ये कोर्टामध्ये वकील म्हणून काम करणारे जे लोक होते त्यांचं लक्ष पैशाकडे जास्त होतं आणि कामाकडे कमी होतं, असं मला ऐकायला मिळालेलं आहे. मला वस्तुस्थिती माहिती नाही, परंतु ही वस्तुस्थितीसुद्धा अतिशय चुकीची आहे आणि फास्ट ट्रॅकवर हा खटला चालायला पाहिजे होता. जेव्हा भगवा आतंकवाद ही संकल्पना मांडून काँग्रेसने हिंदुत्ववाद्यांची अवहेलना किंवा हिंदुत्ववाद्यांची बदनामी केली हे जगासमोर आलेलं आहे.
साध्वी प्रज्ञा सिंगला तुम्ही खासदार केलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही हा खटला फास्ट ट्रॅकवर चालू शकला असता आणि फास्ट ट्रॅकवर चालून या खटल्याचा निकाल जर लवकर लागला असता तर या लोकांना जो मानसिक त्रास झाला, त्यांच्या आर्थिक विवंचना झाल्या, शारीरिकसुद्धा त्यांना खूप अडचणी आल्या, या सगळ्यांमधून त्यांची मुक्तता झाली असती.
भाऊ, न्यायालयाने या प्रकरणामध्ये असं म्हटलेलं आहे की सदोष पुरावे नाही आहेत आमच्याकडं, प्रबळ पुरावे नाहीत आणि त्यामुळे पुराव्यांअभावी आम्ही ह्या सर्व आरोपींची मुक्तता करतोय असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. बॉम्बस्फोट घडलेला आहे, परंतु तो कसा घडला हे अद्यापही जे सरकारी पक्ष आहे त्यांना सिद्ध करता आले नाही, त्यामुळे पुराव्यांअभावी आम्ही मुक्त करतोय असं म्हटलं.
नाही, मुद्दा असा आहे की अहो, या मालेगाव बॉम्बस्फोटाच्या खटल्यामध्ये ह्याच्यापूर्वी अनेक आरोपींना त्यांनी अटक केलेली आहे आणि त्या आरोपींवर त्यांनी केसेस चालवलेल्या आहेत. आणि आपण पाहिलं की त्या आरोपींच्यावर केसेस असताना यांच्यावर केसेस टाकल्या. एवढंच नाही तर आपण काय पाहिलं की एक 8 दिवसापूर्वीच पाहिलं की काय ते बॉम्बस्फोट झाले होते मुंबईमध्ये निरनिराळ्या रेल्वे स्टेशनमध्ये वगैरे असं ठिकाणी, आणि ते जे आरोपी आहेत ते निर्दोष सुटले 10-12 वर्षानंतर, आणि आता परत सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र गव्हर्नमेंट गेलेले आहे. म्हणजे याचा अर्थ काय माहिती का, न्यायालयाचं आणि न्यायालयातल्या तपास यंत्रणेचं काम हे असमाधानकारक आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मी तर असं सांगू इच्छितो की माझा अनुभव तुमच्यासमोर मांडतो. माझ्यावर इतके खोटे केसेस केल्या, त्यातले काही राजकारणी आता फार मोठमोठ्या पदावर आहेत, इतक्या खोटे केसेस केल्या की अरुण जेटली जे आमचे अर्थमंत्री होते त्यांनी सांगितलं होतं की this is the atrocity of law, म्हणजे मिलिंद एकबोटेंवर कायद्याचाच अत्याचार झालेला आहे. तर अशा पद्धतीने कायद्याचा दुरुपयोग करून कामं केली जातात आणि तपास यंत्रणा आणि न्यायव्यवस्था यांची जबाबदारी या बाबतीत जी आहे ती अधोरेखित होते आणि त्यांनी आपलं काम व्यवस्थित केलं पाहिजे अशी समाजाची अपेक्षा आहे.
म्हणजे तपास यंत्रणांनाच पुरावे, सबळ पुरावे पुढे आणता आले नाहीत म्हणून हा सगळा निकाल लागला असं वाटतं.
अहो, आरोपीच चुकीचे होते, हे आरोपी नव्हतेच. बॉम्बस्फोट झाले हे खरं आहे, पण बॉम्बस्फोटाचे खरे आरोपी कुठे शोधले? त्यांना राजकीय लोकांनी सांगितलं की यांना यांना आरोपी करा, ही लिस्ट आहे, केलं यांनी आरोपी. अशा पद्धतीने काम झालेलं आहे आणि मग खरे आरोपी सुटतात आणि खऱ्या आरोपींना मोकळीक मिळते.
आपण बघतोय की आता यामध्ये हे खरे आरोपी नव्हतेच असं तुम्ही म्हणताय, परंतु न्यायालय म्हणतंय की हा बॉम्बस्फोट झाला परंतु तपास यंत्रणांना सिद्ध करता आलं नाही. आपण बघतोय की त्या ठिकाणी बॉम्बस्फोट घडलेला आहे, 6 जण मृत्युमुखी पडलेले आहेत, 100 पेक्षा जास्त जण जखमी झालेले आहेत. अशा वेळी हा बॉम्बस्फोट केला कुणी असा प्रश्न उपस्थित होतो.
आता बॉम्बस्फोट केला कोणी या विषयाचं उत्तर तपास यंत्रणेनेच दिलं पाहिजे. परंतु जोपर्यंत आम्हाला माहिती आहे की साध्वी प्रज्ञा सिंग कशा आहेत किंवा आम्हाला माहिती आहे समीर कुलकर्णी कसे आहेत, तर त्याच्यावरून आम्ही असं सांगू शकतो की ही माणसं बॉम्बस्फोट करणारी नाहीत.
भाऊ, आपण बघतोय की मुंबई बॉम्बस्फोटचा निकाल लागलेला आहे नुकताच, आता हा पण मालेगाव बॉम्बस्फोटचा निकाल लागलेला आहे. दोन्ही याच्यामध्ये आरोपींची निर्दोष मुक्तता झालेली आहे. अशा वेळी तपास यंत्रणा कुठं कमी पडतायत किंवा आरोपी खरे आरोपी शोधण्यासाठी कुठेतरी कमी पडतायत, हे तपास यंत्रणांचं अपयश आहे असं वाटतं तुम्हाला?
100% तपास यंत्रणांचा अपयश आहे आणि हे सगळं वैचारिक प्रदूषण या समाजात झालेलं आहे की जी एक भूमिका असते, कर्मण्ये वाधिकार असते मा फलेषु कदाचन, कर्मयोगाची भूमिका असते, ती भूमिकाच आमच्या प्रशासनाकडे नाही आहे की आमचं काम आम्ही चोख करायचं आणि आमचं काम आम्ही पूर्ण करायचं, ही जी भूमिका असते ही प्रशासनाकडे नाही. कारण प्रशासनाला जो संसर्ग आहे तो लबाड, स्वार्थी, संधीसाधू राजकारण्यांचा आलेला आहे आजपर्यंत आणि त्याच्यामुळे वैचारिक प्रदूषण माजलेलं आहे. त्यामुळे तपास यंत्रणांनी जे काम केलेलं आहे ते समाधानकारक झालेलं नाही आहे.
म्हणजे वैचारिक प्रदूषण जे झालेलं आहे त्यामुळे हा सगळे प्रकार घडलेत असं म्हणायचं?
हो, निश्चितपणे की याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष जे आहे त्याचं जे वर्तन असतं, त्याच्या मनातली जी देशभक्ती असते त्याचं प्रतिबिंब प्रशासनात पडलंच पाहिजे, पण त्याचं पडलेलं दिसत नाही याचा अर्थ काय?
भाऊ, तपास यंत्रणांनी जे चुकीचे आरोप लावले, चुकीच्या आरोपींना त्यांनी जे आहे 17 वर्ष यामध्ये खितपत ठेवलं, अशा प्रकरणी मग आता कोणावरती कारवाई झाली पाहिजे? तपास यंत्रणावरतीच आता कारवाई झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
याच्याबद्दल खूप विचार करून उत्तर द्यावं लागेल, परंतु ही गोष्ट मात्र खरी आहे की याच्यामध्ये तपास यंत्रणांची चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे तपास यंत्रणा कुठेतरी जनतेचा रोष कमी करण्यासाठी चुकीच्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करतात असं तुम्हाला वाटतं का? कारण आपण
हो, नक्कीच नक्कीच. अहो, हिंदुस्तान टाइम्समध्ये तेव्हा रोज बातमी यायची की आता मिलिंद एकबोटेंना सुद्धा उचलतील म्हणून. मग तोपर्यंत ज्यावेळेला हो, याच प्रकरणामध्ये म्हणजे तोपर्यंत मी मालेगाव या शहरामध्ये पण कधी गेलेलो नव्हतो, परंतु मला ते आरोपी करणार होते आणि तशा रोज बातम्या पेपरमध्ये प्रसिद्ध होत होत्या आणि माझे सुद्धा अनेक वेळेला या काळामध्ये पोलिसांनी इंटरव्ह्यू घेतलेले आहेत आणि मला सुद्धा माझ्या पोलीस मित्रांनी सांगितलेलं आहे की तुमचं नाव आम्हाला विशिष्ट राजकीय गोटातून सारखं सांगण्यात येतं की त्यांची चौकशी करा, त्यांची चौकशी करा.
याच प्रकरणामध्ये
मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझं जीवन व्यतीत केलेलं आहे आणि मी अत्यंत स्पष्टपणे बोलून माझी जी तत्त्व आहेत ती मांडलेली आहेत, तर त्याच्याबद्दलची शिक्षा म्हणून मला तुरुंगात पाठवायचं ही जी मानसिकता आहे ती अत्यंत घाणेरडी आहे.
तुमची चौकशी झाली भाऊ या प्रकरणामध्ये?
हो, झाली ना चौकशी माझी चौकशी या प्रकरणात झालेली आहे.
काय विचारण्यात आलं होतं तुम्हाला तेव्हा?
तुम्ही कुठं होता, काय करत होता, तुम्ही अमक्या दिवशी कुठं होता, तुमचं या या लोकांशी तुमची भेट झाली आहे का, नंतर माझा मोबाईल तपासणी वगैरे सगळं झालेलं आहे, परंतु त्यांना काय आढळलं नाही आणि मग मला त्यांनी काही त्यात परमेश्वराच्या कृपेने गुंतवलं नाही.
भाऊ, 17 वर्ष आहेत, 17 वर्ष जे आहेत या संपूर्ण निकालाला लागलेले आहेत. या न्यायव्यवस्थेबद्दल तुमचं काय मत आहे? कारण एखादा खटल्याचा निकाल लागण्यासाठी एवढी वर्ष, 17 वर्ष जातात, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे?
नाही, हे पण चुकीचंच आहे ना. 17 वर्ष अशा निकालाला लागणं हे न्यायव्यवस्थेचं संपूर्णपणे अपयश आहे आणि संवेदनशीलता जी आहे ती न्यायव्यवस्थेमध्ये कमी पडती आहे असं मला निश्चितपणे वाटतं.
भाऊ, या निकालाच्या नंतर तुम्ही जनतेला, कार्यकर्त्यांना काही सांगू इच्छिता का?
जनतेला मी एवढंच सांगेन की आमचा जो स्वामी विवेकानंदांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सुभाषचंद्र बोसांचा देशभक्तीचा आणि विचारांचा वारसा आहे, हा वारसा म्हणजे 24 कॅरेटचं सोनं आहे आणि याच्यामध्ये देशांतर्गत हिंसाचार हा कधी होऊ शकत नाही हिंदू समाजाकडून, हे निश्चितपणे खरं आहे. हिंदू समाज कधीही आक्रमणसुद्धा करत नाही, प्रतिक्रिया देतो पण आक्रमण करत नाही, अशी त्याची आजपर्यंतची ओळख निर्माण झालेली आहे. त्यामुळे हिंदू समाज हा सहनशील आहे, परंतु हिंदू समाज हा अत्याचारी नाही. ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट या निकालाने अधोरेखित केलेली आहे. त्यामुळं आम्हाला आमच्या गर्व से कहो हम हिंदू है या भूमिकेबद्दल अत्यंत अभिमान असला पाहिजे. कार्यकर्त्यांनी सुद्धा आपलं तत्व आणि आपलं सत्व जर आपण जपलं तर आपल्यावर किती अन्याय करण्याचा कोणी प्रयत्न केला तरीसुद्धा आपलं काही बिघडत नाही, आपलं काही नुकसान होऊ शकत नाही. या भूमिकेतून आपापल्या भूमिकेवर ठाम राहून काम केलं पाहिजे. आणि समाजाला मी अजून एक विनंती करीन की आजपर्यंत जी भोंगळ विचारसरणी या आमच्या हिंदू समाजामध्ये जोपासण्यात आली ती आता बंद झाली पाहिजे. हा जो बेगडी सेक्युलरिझम आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि आपण प्रामाणिकपणे हिंदू धर्माच्या तत्त्वज्ञानाची पाठराखण केली पाहिजे आणि या संपूर्ण राजनीतीच्या समस्यांचं उत्तरच हे आहे की जर हिंदू संघटित झाले, हिंदू सामर्थ्यवान होतील आणि हिंदू जर सामर्थ्यवान झाले तर या देशातल्या सगळ्या समस्या आपोआप संपुष्टात येतील. या देशातले जेवढे दहशतवादी आहेत, आतंकवादी आहेत, विद्रोही आहेत किंवा या समाजावर अटॅक करणारे परकीय आहेत, त्या सगळ्या निष्प्रभ होऊन जातील. याच्याकरता सर्व हिंदू समाजाने हिंदू समाजाने हिंदुत्वाची, हिंदू धर्माच्या अभिमानाची पाठराखण केली पाहिजे आणि हिंदू संघटित होण्याचा सुवर्णकाळ लवकरात लवकर निर्माण झाला पाहिजे.
भाऊ, या मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये जे 6 लोक गेलेले आहेत किंवा जे 100पेक्षा अधिक जण जखमी झालेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये तुमचं काय मत?
त्यांचं दुःख हे मी माझंच दुःख समजतो. त्यांना झालेलं दुःखाबद्दल मी त्यांच्या दुःखामध्ये निश्चितपणे सहभागी आहे आणि त्यांना न्याय मिळणं आवश्यक आहे. आणि याच्याकरता या घटनेची अजून सखोल चौकशी करणं अपेक्षित आहे. परंतु चोर सोडून संन्याशाला शिक्षा असा जो प्रकार या 7 जणांच्या बाबतीत घडला तो चुकीचा आहे असं आम्हाला सांगायचं आहे.
भाऊ, कुठेतरी आता मुस्लिम समाजामध्ये या बाबतीमध्ये असुरक्षिततेची जी भावना येते, जमाते उल्ला नावाची जी संघटना आहे ती म्हणते की आम्ही ह्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागणार आहोत.
नाही, सुप्रीम कोर्टात त्यांना दाद मागायचा अधिकार आहे आणि ते दाद मागतील त्याबद्दल काही नाही, तो त्यांचा अधिकार आहे, तर त्यांनी तो त्याचा वापर केला पाहिजे. मी मालेगाव बॉम्बस्फोटात गेलेल्या सगळ्या लोकांना विनम्रतापूर्वक श्रद्धांजली पण या ठिकाणी अर्पण करतो, कारण त्यांची आठवण आपण मला करून दिली. परंतु मुस्लिम समाजाला असुरक्षित वाटायला लागलेलं आहे वगैरे काही खरं नाही आहे. मुस्लिम समाजात जास्तीत जास्त दहशतवादी घटक आहेत आणि गावोगावी मिनी पाकिस्तान म्हणजे गुंडगिरीची साम्राज्य निर्माण झालेली आहे. आणि आजही मुस्लिम समाजाची जी दहशत आहे तिचा खूप त्रास हिंदू समाजाला भोगावा लागतो आहे, कारण हिंदू समाजात शांतताप्रेमी आहे.
भाऊ, आपण बघतोय की आता हे राजकीय विरोधक जे आहेत, सध्या राजकारणामधले जे विरोधक आहेत ते म्हणतात की ह्या प्रकरणाचा सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं पाहिजे, राज्य सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे असं विरोधक म्हणतायत, त्यावरती तुमचं काय?
त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. सत्यमेव जयते, जे सत्य आहे ते त्या ठिकाणी पण प्रस्थापित होईल किंवा त्या ठिकाणी पण त्याचा एकदा पुन्हा एकदा अवलोकन झाल्यानंतर ते अजून झळाळी येऊन बाहेर येईल. हे या आरोपींच्या विरुद्ध, या आत्ता जे सुटलेले निर्दोष सुटलेले लोक आहेत त्यांच्या विरुद्ध तुम्ही सुप्रीम कोर्टात गेलात, तुम्हाला तो लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, तुम्ही जा त्या ठिकाणी, काही हरकत नाही जायला.
भाऊ, आता हे सगळे जे आरोपी सुटलेले आहेत त्यांची तुम्ही भेट वगैरे घेणार आहात का?
हो, नक्कीच घेणार. त्यांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी करण्यासाठी उत्सुक आहे.
हे होते समस्त हिंदू आघाडीचे कार्याध्यक्ष MILIND EKBOTE. मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल जो आहे तो नुकताच लागलेला आहे आणि यामधले सर्वच आरोपींची निर्दोष मुक्तता जी आहे ती न्यायालयाने केलेली आहे. याचविषयी MILIND EKBOTE यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.